नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, यंदाचा पीक विमा सरसकट मिळणार, यंदाचा पीक विमा मिनिमम म्हणजे कमीत कमी सतरा हजार रुपये मिळणार अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि हा कमीत कमी सतरा हजार रुपये पीक विमा कधीपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार, यासाठी कोणकोणते जिल्हे पात्र आहेत, सरसकट याचा अर्थ काय आहे आणि सरसकट म्हणजे सर, ज्या ज्या शेतकऱ्यांनी यंदाचा पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा येणार का, किंवा हे पीक विमा येण्याकरता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार, पंचवीस टक्के अग्रिम, पंच्याहत्तर टक्के ह्या संदर्भामध्ये यंदाचा पीक विम्याच्या संदर्भामध्ये पंचवीस टक्के आणि पंच्याहत्तर टक्केचा ट्रिगर लागू आहे का, या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपण आपण तर पाहिलंच आहे की राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून यंदाचा जो पीक विमा शेतकऱ्यांनी भरलेला आहे भरलेला आहे तो सरसकट मिळणार अशी माहिती <coughs> मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली होती. मग आता सरसकट याचा अर्थ असा की कोणत्या जरी शेतकऱ्यांनी पीक विमा यंदा भरलेला असेल तर त्या शेतकऱ्याला कोणतीही अट किंवा कोणतीही शर्त न लावता सरसकट कमीत कमी त्याला सतरा हजार रुपये पीक विमा मिळाला पाहिजे अशी माहिती देण्यात आलेली आहे. आता कमीत कमी सतरा हजार रुपये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळू शकतो या जिल्ह्याची नावे बघण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील ज्या त्या शेतकऱ्यांनी यंदाचा पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना यंदाचा मिनिमम <coughs> सरसकट सतरा हजार रुपये पीक विमा मिळू शकतो. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो सांगली. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं तर कमीत कमी सतरा हजार रुपये पीक विमा शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे. सांगली जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना सरसकट या अर्थाने कमीत कमी सतरा हजार रुपये सांगलीमध्ये भेटायला पाहिजेत. त्यानंतर कोल्हापूरमध्ये सुद्धा कमीत कमी सतरा हजार रुपये पीक विमा मिळायला पाहिजे. संपूर्ण जिल्ह्याची मी चौतीसला चौतीस जिल्ह्याची नावे घेणार आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. मित्रांनो, कोल्हापूर आणि पुणे या दोन जिल्ह्यामध्ये सुद्धा कमीत कमी सतरा हजार रुपयाचा हा सरसकट पीक विमा मिळायला पाहिजे अशी माहिती सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या याच्यामधून देण्यात आलेली होती. त्यानंतर गडचिरोली जिल्हा असेल, चंद्रपूर असेल, गोंदिया जिल्हा असेल, भंडारा असेल किंवा नागपूर असेल या सर्व जिल्ह्यामध्ये कमीत कमी सतरा हजार रुपयाचा तरी पीक विमा मिळायला पाहिजे, कारण की चौतीस टक्के पेक्षा जास्त नुकसान या जिल्ह्यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे जशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून माहिती देण्यात आली की सरसकट पीक विमा मंजूर झालेला आहे, सरसकट कमीत कमी सतरा हजार रुपयाचा पीक विमा मिळायला पाहिजे, तर या सर्व जिल्ह्यामध्ये कमीत कमी सतरा हजार रुपयाचा सरसकट पीक विमा मिळायला मिळायला पाहिजे. त्यानंतरचा सतरा हजार रुपये पेक्षा जास्त पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मिळू शकतो त्या जिल्ह्याची नावे बघण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, सतरा हजार रुपयापेक्षा जास्त पीक विमा म्हणजे हेक्टरी पस्तीस हजार रुपयापर्यंत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हा पीक विमा मिळू शकतो, कारण की ऐंशी ते शंभर टक्के नुकसान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातल्या एकूण तीसही महसूल मंडळामध्ये ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे, तेवढं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे सोयाबीन असेल, कापूस असेल या सर्व पिकासाठी हिंगोलीमध्ये सरसकट पस्तीस हजार रुपयापर्यंतचा पीक विमा मिळायला पाहिजे.
यानंतर सर्वात जास्त <coughs> नुकसानग्रस्त झालेला जिल्हा तो म्हणजे नांदेड जिल्हा. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा मिळायला पाहिजे, कारण की तो मंजूर सुद्धा झालेला आहे, परंतु सतरा हजार रुपये पेक्षा जास्तचा पीक विमा नांदेड जिल्ह्यामध्ये मिळायला पाहिजे, कारण की एकूण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाईचं सुद्धा मोठं पॅकेज या जिल्ह्याला भेटलं होतं, त्यामुळे पीक विमा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मिळायला पाहिजे. कमीत कमी पस्तीस ते चाळीस हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी या नांदेड जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळायला पाहिजे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे बीड जिल्हा. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के ते शंभर टक्के नुकसान दाखवण्यात आलेलं आहे, तेवढं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा हेक्टरी तीस ते पस्तीस हजार रुपयापर्यंतचा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळायला पाहिजे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो जालना जिल्हा. मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. जवळपास जालनामध्ये शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळायला पाहिजे. जालना जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन आणि कापूस हे दोन पिकं आहेत, या दोन पिकासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मिळायला पाहिजे. परंतु काही मंडळामध्ये काही नुकसान कमी दाखवलेलं असेल तर त्यांना कमीत कमी सतरा हजार रुपयाचा पीक विमा मिळायला पाहिजे. परंतु इतर जालना जिल्ह्यातल्या एकूण सेहेचाळीस पेक्षा जास्त महसूल मंडळा सॉरी बेचाळीस पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये हेक्टरी पस्तीस हजार रुपयापर्यंतचा पीक विमा मिळायला पाहिजे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पंच्याहत्तर टक्के पर्यंत नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये यंदाचा ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता त्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. धाराशिवमध्ये सुद्धा सरसकट पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो लातूर जिल्हा. मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा यंदाचा सरसकट पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये आपण पाहायला गेलं तर पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि याप्रमाणे लातूर जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा पीक विमा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. सरसकट पीक विमा सुद्धा लातूर जिल्ह्यामध्ये लागू झालेला आहे. सरसकट पीक विमा या लातूर जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे परभणी जिल्हा आणि परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पन्नास टक्के पेक्षा जास्त नुकसान जास्त दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे परभणीमध्ये सुद्धा हेक्टरी वीस ते पंचवीस हजार रुपयाचा पीक विमा परभणी जिल्ह्यामध्ये मिळायला पाहिजे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर आपण विदर्भातला पाहायला गेलं तर यवतमाळ जिल्हा. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कपाशी किंवा इतर पिकासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. विदर्भामध्ये सर्वात जास्त नुकसान भरपाई प्राप्त झालेला जिल्हा म्हणजे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मिळालेला आहे आणि जिल्ह्याची सुधारित आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमीच येण्याचा अंदाज आहे. यवतमाळ मधल्या सर्वच्या सर्व मंडळामध्ये एकूण नव्वद मंडळामध्ये सर्व नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यामध्ये हेक्टरी आपण पाहायला गेलं तर वीस ते तीस हजार रुपयापर्यंतचा या आकडेवारी मधला पीक विमा मिळायला पाहिजे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या एकूण सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये हे नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये यंदाचा खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस चा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्याची शक्यता आहे. आणि तसं जर पाहिलं गेलं तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मंजूर करण्यात आलेली आहे.
मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. अमरावतीमध्ये पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे अमरावती जिल्ह्यामध्ये हा खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसचा सरसकटचा पीक विमा वीस ते तीस हजार रुपये दरम्यान यायला पाहिजे, त्या पद्धतीचं नुकसान शेतकऱ्यांचं दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो अकोला आणि अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. अकोला जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसचा यंदाचा सरसकट पीक विमा मिळणार आहे आणि पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टर पर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा यंदाचा पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे वाशिम जिल्हा आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा ऐंशी टक्के पर्यंत हा नुकसान हे नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली होती. त्यामुळे वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या ज्या शेतकऱ्यांनी यंदाचा पीक विमा भरलेला आहे त्या सर्व पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना यंदाचा जो पीक विमा जो आहे तो सरसकट त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. मिनिमम पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टर पर्यंत या जिल्ह्यामध्ये पीक विमा यायला पाहिजे. मित्रांनो, अशा प्रकारे आणि याच्यानंतर आपण जर पाहिलं गेलं तर सोलापूर जिल्हा असेल किंवा नागपूर जिल्हा असेल किंवा इतर जर पाहिलं गेलं तर अहिल्यानगर जिल्हा असेल, या जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण सोळाच्या सोळा तालुक्यामध्ये नव्वद महसूल मंडळे आहेत आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शंभर टक्के नुकसान दाखवण्यात आलेलं आहे अशी माहिती स्वतः पत्रकारां मीडियाशी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. म्हणजे या सर्व जिल्ह्यामध्ये आता काही याच्यामध्ये जिल्ह्याची नावं जर राहिली असतील तर तुम्ही ऍड करू शकता. राज्यातल्या सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये राज्यातल्या चौतीस जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं चौतीस टक्के पासून ते शंभर टक्क्यापर्यंत नुकसान दाखवण्यात आलेलं आहे आणि तसं नुकसान झालेलं देखील सुद्धा आहे. परंतु यंदाचा पीक विमा शेतकऱ्यांना अद्यापही मिळालेला नाही. हा पीक विमा कधी मिळणार या संदर्भात थोडक्यात माहिती देणार आहे. तर मित्रांनो, हा पीक विमा जो आहे शेतकऱ्यांना राज्य सरकारचं आणि केंद्र सरकारचं, राज्य आणि केंद्र हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होत नाही होत नाही. त्यामुळे सुरुवातीपासूनच आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अं पीक विमा विमा राज्य सरकारने अनुदान दिल्याशिवाय विमा कंपन्या पैसे ट्रान्सफर करत नसतात. त्यामुळे आता लवकरच राज्य सरकारला हे अनुदान देणं गरजेचं आहे आणि जोपर्यंत राज्य सरकारचं आणि केंद्र सरकारचं हे अनुदान विमा कंपन्यांना पीक विम्याचं मिळत नाही तोपर्यंत या विमा कंपन्यांच्या माध्यमातून ही पीक विमा वाटप होत नाही. तर मित्रांनो, लवकरात लवकर पीक विमा वाटप होण्याची शक्यता आहे, परंतु कन्फर्म असा अपडेट नाही. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.